कुणाला पाडायचं ते पाडा, पण मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना मतदान करू नका, अशा थेट आवाहनामुळे अख्ख्या महाराष्ट्रभर जरांगे फॅक्टर अगदी व्हायरस सारखा पसरत गेला. मनोज जरांगे पाटलांच्या या भूमिकेमुळे महायुतीचा अनेक ठिकाणी गेमही झाला आणि राज्यात महाविकास आघाडीच्या विजयात जरांगे फॅक्टरचा खूप मोठा वाटा आपल्याला पाहायला मिळाला. मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू होतं मराठवाडा. हा केंद्रबिंदू असला तरीही ज्या ज्या मतदारसंघात मराठा उमेदवार होते त्या त्या मतदारसंघामध्ये जरांगे फॅक्टरचा मोठा परिणामही आपल्याला पाहायला मिळाला. लोकसभा निवडणुकीत एकूण 48 जागांपैकी 26 जागांवर मराठा उमेदवार विजयी झाले, तर महाविकास आघाडीचे एकूण 15 मराठा उमेदवारांचा त्यात समावेश आहे. आणि जे उमेदवार इथून पराभूत झाले त्यामागचं कारण आहे ते म्हणजे जरांगे फॅक्टर असे सगळीकडून आता बोललं जात आहे. गेल्या वर्षीच्या ऑगस्ट सप्टेंबर महिन्यापासून मराठा आरक्षणाच्या मागणीला जरांगे पाटलांनी जोरदार सुरुवात केली. राज्यातल्या सत्ताधारी पक्षाला जोरदार दणका दिला. कोट्यवधी माणसं एकट्या जरांगे पाटलांच्या म्हणण्यावर गोळा झाली. जीवाची पर्वा न करता मनोज जरांगे पाटलांनी आपल्या मागण्यांसाठी 4 मोठी उपोषणं केली. सत्ताधारी पक्षाला जाब विचारला आणि शेवटी सरकारकडून मराठ्यांना कुणबी कोट्यामधून सरसकट आरक्षण देण्यात यावं अशी मागणी करत 10% आरक्षणाचं आश्वासनही मिळवलं. त्यानंतर मुद्दा होता तो म्हणजे लोकसभेत जरांगे पाटलांचा सहभाग नक्की काय असेल याचा. परंतु आपला विषय हा केंद्राच्या अखत्यारीत येत नाही, त्यामुळे आपण लोकसभेत ढवळाढवळ करणार नाही अशी भूमिका मनोज जरांगे पाटलांनी घेतली होती. तरीही अप्रत्यक्षपणे का होईना पण जरांगे फॅक्टर अत्यंत प्रभावशाली मुद्दा या लोकसभा निवडणुकीत ठरला. याचा सर्वाधिक फायदा झाला तो म्हणजे मराठा उमेदवारांना. मराठा समाजाची मतं वळवून घेण्यात जरांगे फॅक्टरचा जादूच्या कांडीसारखा प्रयोग झाला आणि याचा मोठा फटका महायुतीच्या उमेदवारांना सहन करावा लागला. मराठा आरक्षणावर सरकारनं उदासीनता दाखवली आणि लोकसभेत सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांना दारुण पराभव स्वीकारावा लागला. एकीकडे सलग 5 वेळा खासदार राहणारे raosaheb danve जालन्यामधून पराभूत झाले, तर तिकडे pankaja munde यांना आपलाच गड राखता आला नाही. हे दोन सगळ्यात मोठे पराभव मराठवाड्याला पाहावे लागले. या पराभवानंतर आता जरांगे फॅक्टर विधानसभा निवडणुकीत काय काय बदल घडवून आणू शकतो याची प्रचितीही सरकारला आलेली असणार. त्यामुळेच मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली लावणं सध्या तरी सरकारसाठी अत्यंत महत्त्वाचं ठरलंय. यामुळे शिंदे सरकार यावर काय निर्णय घेणार याकडेही संपूर्ण मराठा समाजाचं लक्ष लागलेलं आहे. कारण अजूनही जरांगे पाटील आरक्षणाच्या मुद्द्यावर अगदी ठाम असून सध्या पुन्हा एकदा ते उपोषणाला बसलेले आहेत. म्हणूनच जरांगे पाटलांनी घेतलेल्या या भूमिकेमुळे त्यांच्या विधानाचा अर्थ येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी लावला जातोय. त्यामुळे सगळ्याच पक्षांची धाकधूक आता वाढलेली आहे आणि आता शिंदे सरकारला मराठा आरक्षणाला तोंड द्यावं लागणार आहे. सोबतच महायुतीला राज्यात पराभव स्वीकारावा लागलाय, त्याचाही परिणाम विधानसभेवर होणार हे अगदी उघडच आहे. त्यामुळेच मराठा समाजाला जर आरक्षण मिळालं नाही तर आपण 288 मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सर्व जाती धर्माचे उमेदवार उभे करू अशा कडक शब्दात जरांगे पाटलांनी सरकारला आव्हान दिलंय. त्यामुळे सरकार या आव्हानाला कशा पद्धतीने तोंड देते हे येणाऱ्या काही दिवसात आपल्याला पाहायला मिळेलच. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा news tapu.